लोकसभेच्या मतदानानंतर ताबडतोब मतांची संख्या निवडणूक आयोगाने जाहीर करायला पाहिजे, अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. लोकसभेच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या मतदानानंतर आता निवडणूक आयोगाने मतांची टक्केवारी जाहीर केली आहे. मात्र मतांची टक्केवारी आज जी जाहीर केलेली आहे ती आणि आधी जाहीर केली होती त्याच्यामध्ये तफावत आहे. टक्केवारी तुम्ही नंतर जाहीर करा, परंतु मतदारसंख्या निहाय एकंदर मतदान किती झालं आहे याचे तुम्ही ताबडतोब जाहीर करा, अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. एकीकडे सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये ई व्ही एमला विरोध होत असताना दुसरीकडे अशा पद्धतीने आकडेवारी उशिरा जाहीर करणं याच्यामध्ये मतांचा मोठ्या प्रमाणात घोळ होऊ शकतो, असा आरोप देखील आव्हाड यांनी केला आहे. एकीकडे सर्वत्र बॅलेट पेपरने मतदान होत असताना आणि चार महिन्यांची निवडणूक प्रक्रिया असताना पाच दिवस मतांच्या गणतीसाठी का दिला जात नाही, असा सवाल देखील आव्हाड यांनी केला आहे.
ही टक्केवारी दिली आहे. या टक्केवारीचा आणि आधी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय आणि तो पण तीन तीन पर्सेंटचा फरक दिसतोय. हे कसं शक्य आहे? आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा वाईज, कारण का प्रत्येकाकडे तो प्रिंट येते, किती मतदान झालं ते येतं. त्याचं ॲडिशन केलं की या मतदारसंघात या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत, म्हणजे एवढं टक्केवारी. मतं कुठे आहेत? मतं देतच नाहीत, किती पडले मतं, फक्त टक्केवारीवर खेळतायत. मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीनमध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन सांगतं ना एवढे आकडे गेलेत, एवढे मतं, एवढी मतं पडली आहेत. तुम्ही एक दिवशी एक टक्केवारी सांगता, तिसऱ्या दिवशी तिसरी टक्केवारी सांगता, ही मधली दोन टक्के तीन टक्के वाढ झालेली टक्केवारी आली कुठनं? आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला? इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं?
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.